भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन आज संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जात आहे. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. आपण 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटना स्वीकारून ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आणली. याच दिवशी भारतीय राज्यघटना अंमलात आणण्याचा मुख्य उद्देश म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीपूर्वी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 26 जानेवारी 1930 रोजी लाहोर अधिवेशनात प्रथमच संपूर्ण स्वराज्याची मागणी केली होती. भारतीय लोकशाही प्रणालीचा दीपस्तंभ ठरलेली राज्यघटना ज्या समितीने तयार केली त्या घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. संविधान निर्मितीमध्ये त्यांचं बहुमोल योगदान लाभलं. नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या आपल्या भारत देशाने 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलात आणून लोकशाहीतील एका नव्या पर्वाचा शुभारंभ केला होता. त्यामुळे आपण सर्व भारतीय नागरिक हा दिवस देशभरात अत्यंत उत्साहाने साजरा करतो. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत Solapur शहराच्या जवळ रेनगर गृहनिर्माण प्रकल्प राबविला जात आहे. हा देशातील सर्वात मोठा गृहनिर्माण प्रकल्प आहे. या अंतर्गत Solapur शहरातील असंघटित क्षेत्रातील 30,000 कामगारांना प्रति कामगार 300 चौरस फुटाचे घरकुल देण्यात येत आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च 1831 कोटी असून 30,000 घरांसाठी 1500 कोटी रुपये खर्च होणार आहेत. यात लाभार्थी 750 कोटी तर शासनाचा हिस्सा 750 कोटी इतका आहे. येथील पहिल्या टप्प्याचे 15,000 घरकुलाचे काम पूर्ण झालेले होते. या घरकुलाचा चावी वितरण कार्यक्रम मोठ्या थाटात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमात जवळजवळ 50 ते 60 हजार नागरिक उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून 30,000 कुटुंबाच्या स्वतःच्या घराची स्वप्नपूर्ती पूर्ण केली जात आहे. ही खूप आनंदाची बाब आहे. राज्य शासनाने रेनगर वसाहत हा नागरी भाग ठरवल्याने येथील लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजनेचा लाभ मिळण्यास पात्र ठरले. तसेच या ठिकाणी अमृत 2 योजनेअंतर्गत पायाभूत सोयी सुविधा निर्माण करण्यात आल्या. पाणी पुरवठा योजना, ड्रेनेज सिस्टीम तसेच पाणी पुनर्वापर प्रकल्प आदीबाबत राज्य शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका घेतली. तसेच अंगणवाडी व प्राथमिक शाळा उभारणीसाठी नियोजन समितीमध्ये निधी उपलब्ध करून देण्यात आला. ही कामगार वसाहत केंद्र व राज्य शासन गोरगरिबांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतीक आहे.
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात जिल्हा नियोजन मंडळाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन 2023-24 मध्ये सर्वसाधारण 590 कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना 151 कोटी व आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना 4 कोटी 28 लाख असा एकूण 745 कोटी 28 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. विविध शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून माहे मार्च 2024 पूर्वी निधी खर्च करण्याचे नियोजन झालेले असून हा निधी विहित कालावधीत 100% खर्च होऊन विविध विकास कामे व योजनांचा लाभ नागरिकांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 मध्ये सर्वसाधारण 589 कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना 151 कोटी व आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना 4 कोटी 28 लाख निधी तर सर्वसाधारण 167 कोटीची अतिरिक्त मागणी प्रस्तावित केली आहे. अशा प्रकारे 911 कोटी 28 लाखाचा प्रारूप आराखडा राज्य समितीसमोर ठेवण्यास जिल्हा नियोजन समितीने मान्यता दिली. प्रधानमंत्री पीक विमा योजना सन 2023-24 मध्ये खरीप हंगामामध्ये 5,23,000 हेक्टर क्षेत्रावर 6,76,000 शेतकऱ्यांनी विमा भरला, तर रब्बी हंगामामध्ये 3,02,000 हेक्टर क्षेत्रावर 3,78,000 शेतकऱ्यांनी विमा भरला आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 1 रुपयामध्ये विमा ही योजना राज्य सरकारने घोषित केल्यामुळे ही संख्या डबल झाली. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अधिसूचना निर्गमित करून खरीप हंगामामध्ये सोयाबीन, बाजरी, मका या पिकासाठी 25% अग्रिम स्वरूपात रक्कम शेतकऱ्यांना जमा करण्यात आली आहे. सोयाबीन पिकासाठी 1,35,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 94 कोटी 67 लाख रुपये अग्रिम रक्कम, बाजरी पिकासाठी 27,780 शेतकऱ्यांच्या खात्यावर 7 कोटी 58 लाख रुपये, तसेच मका पिकासाठी 4,624 शेतकऱ्यांच्या खात्यावर 52 लाख रुपये अग्रिम स्वरूपात जमा करण्यात आली आहे. या अंतर्गत 1,68,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण 102 कोटी 77 लाख रुपये जमा करण्यात आले आहे. ही अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपनीने त्वरित जमा करावी म्हणून जिल्हा प्रशासनाने ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कौशल्य विकासाच्या विविध रोजगार उद्योजकता योजनेअंतर्गत मागील एका वर्षात Solapur जिल्ह्यात 10,650 उमेदवारांना कृषी, आरोग्य, हरित ऊर्जा, गारमेंट व बँकिंग या सेक्टरमध्ये प्रशिक्षण देऊन या क्षेत्रातील उद्योजकामार्फत एकूण 5,379 बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. अण्णासाहेब आर्थिक मागास विकास महामंडळ ही सरकारची खूप महत्त्वाची योजना जिल्ह्यातील 7,012 नव उद्योजकांना 518 कोटी 80 लाख रुपयांचे कर्ज वाटप झालेले असून त्यांना या योजनेअंतर्गत 56 कोटी 22 लाख, कारण हे पूर्णपणे बिनव्याजी कर्ज आहे, 56 कोटी 22 लाख रुपयांचा व्याज परतावा देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी सहाय्य करण्यात आले. जिल्ह्यात रेशीम उत्पादन घेण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यात येणार असून जुन्या 770 शेतकऱ्यांकडून 902 एकरावर रेशीम शेती केली जात आहे.
तर महारेशीम अभियानाअंतर्गत सन 2024-25 साठी 325 शेतकऱ्यांनी 402 एकरची नोंदणी केली आहे. मनरेगा अंतर्गत 110 शेतकऱ्यांनी 110 एकरवर तुती लागवड केलेली असून या सर्व शेतकऱ्यांकडून जिल्ह्यात रेशीमचे उत्पादन करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. रेशीमचं उत्पादन वाढावं यासाठी राज्य शासन खूप प्रयत्न करत आहे. उत्तर Solapur तालुक्यातील हिरज येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ उभारणी करण्यासाठी राज्य शासनाने परवानगी दिलेली आहे. ही बाजारपेठ लवकरच कार्यान्वित होणार असून यामुळे रेशीम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचं कॉम्बिनेशन आपण केलं आणि या अंतर्गत 7,92,000 गोल्डन कार्ड तयार करण्यात आली आहे. या लाभार्थ्यांना प्रतिवर्षी प्रति कुटुंब 5 लक्ष रुपयाच्या विमा कवच उपलब्ध करून देण्यात आले आहे. ही सेवा जिल्ह्यातील 51 जिल्ह्याबाहेरील अंगीकृत रुग्णालयामध्ये मिळत आहे. ह्या रुग्णालयांची संख्या वाढवण्याचाही आपला प्रयत्न आहे. सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना Solapur जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमात सन 2023 अखेर राज्यात Solapur जिल्हा परिषदेचा आरोग्य विभागाचा प्रथम क्रमांक आला. राज्यात आरोग्य विभागांतर्गत जवळपास 35 उपक्रमांचे सर्व जिल्ह्यांचे मूल्यांकन केले जाते. यामध्ये माता आरोग्य, बाल आरोग्य, लसीकरण, क्षयरोग दूरीकरण, कुष्ठरोग शोध मोहीम, असंसर्गीय आजार प्रतिबंधात्मक, आयुष्यमान भारत, गुणवत्ता आश्वासन, कुटुंब कल्याण, राष्ट्रीय नागरी अभियान अंतर्गत वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आदी उपक्रमांचा समावेश आहे. यामध्ये Solapur जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग 43.12 गुणासह राज्यात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. त्याबद्दल सर्व आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करतो व यापुढे ग्रामीण भागातल्या नागरिकांना अशाच दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचे आवाहन करतो. राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेअंतर्गत Solapur जिल्ह्यातील 10,293 OBC तर विशेष मागास प्रवर्गातील 726 लाभार्थ्यांच्या घरकुलांना Solapur जिल्हा परिषदेने मंजुरी दिली. या अंतर्गत 100% उद्दिष्ट पूर्ण करणारी Solapur जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. ही बाब कौतुकास्पद असून पुढील काळातही Solapur जिल्हा परिषद वतीने असेच सर्वसामान्यांसाठी काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी योजनेतील पात्र शिधापत्रिकाधारकांना गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त साखर, रवा, चणाडाळ प्रत्येकी 1 किलो तर खाद्यतेल 1 लिटर असे 4 शिधा जिन्नस समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रतिपत्रिका याप्रमाणे 1,14,703 लाभार्थ्यांना, गौरी गणपतीनिमित्त 1,14,000 लाभार्थ्यांना तसेच दिवाळी सणानिमित्त 1,17,000 लाभार्थ्यांना प्रतिसंच 100 रुपये दराने वितरित करण्यात आला आहे. शासनाने अशा विविध सणाच्या अनुषंगाने आनंदाचा शिधा गोरगरीब लाभार्थ्यांना वाटप करून त्यांचा सण आनंदित करण्याचा प्रयत्न केला आहे. आता नव्याने वस्त्रोद्योग खात्याच्या वतीने 27 लाख महिलांना फेब्रुवारी अखेरीपर्यंत एक साडी शासनाच्या वतीने याच रेशनिंग दुकानाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय झाला. 1 फेब्रुवारीला त्याचं वाटप सुरू होईल.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून माहे जानेवारी 2023 पासून अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत प्रतिकार्ड 35 केंद्रामार्फत प्रतिदिन जवळपास 54,000 लाभार्थ्यांना 10 रुपये शिवभोजन थाळी उपलब्ध करून देऊन शासन गोरगरीब लाभार्थ्यांना अन्न उपलब्ध करून देत आहे. जलजीवन कार्यक्रम हा केंद्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून यामध्ये हर घर नल से जल, प्रत्येक घरामध्ये नळ, 2024 अखेर प्रत्येक घरास नळाद्वारे 55 लिटर प्रतिमाणशी प्रतिदिनीप्रमाणे पाणी पुरवठा करण्याचे प्रस्तावित आहे. जिल्ह्यातील एकूण 5,00,076 कुटुंबांपैकी डिसेंबर 2023 अखेर 5,61,000 कुटुंबाच्या नळ जोडण्या संकेतस्थळावर नोंदीत करण्यात आल्या आहेत. सन 2023 या वर्षाचे 2023-24 या वर्षाचे 75,000 नळ जोडण्याचे उद्दिष्ट असून साध्य 60,000 इतक्या नळ जोडण्या संकेतस्थळावर नोंदीत करण्यात आल्या आहेत. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास, हा प्रकल्प पूर्ण व्हायलाच लागेल, तर माझ्या माता भगिनींचं पाणी आणण्यासाठी जो दिवसाचा अधिकाधिक वेळ जातो तो वाचेल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास ग्रामीण भागातील प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी पुरवठा होणार आहे. जिल्ह्यात टंचाई सदृश्य परिस्थिती आहे, तरी सर्व संबंधित जिल्हा व तालुकास्तरीय यंत्रणांनी पाणी व चारा टंचाईच्या उपाययोजना राबवताना गावनिहाय काटेकोरपणे नियोजन करावे. उजनीचं पाणी हे मायनसमध्ये गेले. आता जून एंडपर्यंत मायनसमधलं पाणी वापरून पिण्याच्या पाण्याची गरज आपण भागवू शकू, परंतु शेतीसाठी पाणी हे आपण खूप जपून वापरलं पाहिजे. प्रत्येक गावात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गतच्या शेल्फवरील कामाची संख्या मुबलक प्रमाणात ठेवावी. संबंधित गावातील लोकांची कामाची मागणी आल्यास तत्काळ त्यांना त्याच गावाच्या परिसरात रोजगार उपलब्ध होईल यासाठी यंत्रणांनी दक्षता घेण्यास सूचित करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेने ग्रामीण भागाकरता पाणी टंचाई आराखडा सन 2023-24 अंतर्गत पाणी टंचाई निवारणार्थ माहे ऑक्टोबर 2023 ते जून 2024 अखेर टंचाई आराखडा मंजूर असून या अंतर्गत 9 उपाययोजनांमध्ये 3021 उपाययोजना राबवण्यासाठी 55 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या टंचाई परिस्थितीचे गांभीर्य ओळखून कोणीही कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून टंचाईवरील उपाययोजनेची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असं आवाहन याप्रसंगी करतो. विकासाच्या दिशेने वाटचाल करणारा आपला Solapur जिल्हा उद्योग, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, वैद्यकीय, सांस्कृतिक आणि पर्यटन क्षेत्रात चांगली प्रगती करत आहे. ही आनंदाची बाब असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल अशी ग्वाही मी या प्रसंगी देतो. देशाची, राज्याची तसेच आपल्या जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन काम करूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. Mobile 8805986844.